अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या स्वामी स्मिता यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता चातुर्मास चालू झालेला आहे. बघा, 4 महिन्याचा हा कालावधी आहे चातुर्मासचा. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आषाढी एकादशी जी झालेली आहे त्या दिवसापासून ते आपली कार्तिक एकादशी नोव्हेंबरमध्ये येणार आहे, कार्तिक एकादशी. तर तोपर्यंत हा चातुर्मास असतो, 4 महिन्याचा हा कालावधी असतो. तर तुम्हाला मी आज पूर्ण माहिती देणार आहे आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे नवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्ही बघू शकता. मग तर या कालावधीमध्ये 4 महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्या भगवान विष्णूंची आणि तशीच लक्ष्मी मातेची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. हो का, आपले भगवान विष्णू येणार निद्रा अवस्थेत असतात, झोपी गेलेले असतात या 4 महिन्यात. तर भगवान विष्णू आपले झोपी गेलेले असतात, तर त्यामुळे तुम्हाला सांगू काय होत असतं, आपल्याला सेवा का करायची असते. तर बघा काय होतं, एक असुरी शक्ती असते ना, तर ती आहे ना म्हणजे मानवांना आहे ना त्रास देत असते. तिची शक्ती आहे ना प्रबळ होत असते आणि ती मानवांना त्रास देते. त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर ती असुरी शक्ती आपल्याला त्रास देऊ नये त्यासाठी आपल्याला आपलं रक्षण होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते या 4 महिन्याच्या कालावधीमध्येच. तर बघा, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या 4 महिन्यातच बघा जास्त सणवार येत असतात नाही का. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळे आपल्याला सेवा करायची असते, व्रत करायचे असतात आपल्याला. आणि तर या चातुर्मासामध्ये आपण सेवा करतो, व्रत करतो, त्या आहे ना याच्यातून आहे ना त्या माध्यमातून आहे ना आपलं आहे ना संरक्षण होत असतं, रक्षण होत असतं. आणि तसंच आहे ना बघा, भगवान विष्णू जरी निद्रा अवस्थेत जरी असले तरी या पृथ्वी तलावर आहे ना ते आहे ना सूक्ष्म रूपात चराचरामध्ये आहे ना व्यापून असतात. म्हणून आपण सेवा करत असतो. बघा, आपण जेवढी सेवा करू ना जास्त तर तेवढंच आहे ना आपलं रक्षण होणार आहे, म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्या आहे ना याच्याने आहे ना आपल्या जीवनामधले संकट, दुःख सगळं काही दूर होत असतं या सेवेने. आणि बघा, जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिथे ना माता लक्ष्मीला यावंच लागतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज इथं आहे तर उद्या नाही आहे. बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथं बघा अखंड लक्ष्मी वास करत असते. तर आता आपण बघूया आता आपल्याला सेवा काय करायची या 4 महिन्यामध्ये, चातुर्मासामध्ये आपल्याला सेवा काय करायची. तर बघा, आता मी तुम्हाला सांगते, बघा सेवा काय करायची आपल्याला. तर विष्णू सहस्रनाम अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. माझे सगळे सबस्क्रायबर आहेत, सगळे माझे स्वामी भक्त आहेत, त्यांना सगळ्यांना माहीत आहे की विष्णू सहस्रनामामध्ये किती मोठी प्रभावी हे स्तोत्र आहे, किती मोठी शक्ती आहे. तर विष्णू सहस्रनाम तुम्हाला दररोज पठण करायचं आहे या 4 महिन्यामध्ये. आणि तसंच आपण करतच असतो इतर दिवशी पण. तुम्हाला मी सांगणार आहे, आवर्जून तुम्ही या 4 महिन्यामध्ये सेवा करा. तुम्हाला मी जी काही सेवा सांगत आहे तर ती तुम्हाला जशी जमेल, जसा वेळ असेल तशी तुम्ही बोलू शकता, श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता.
तर बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की विष्णू सहस्रनाम तुम्हाला दररोज बोलायचं आहे, तर तुम्ही एकदा बोला, दोनदा बोला, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसा वेळ तशी तुम्ही बोलू शकता. विष्णू सहस्रनाम आपल्या सगळ्यांना माहिती आहे किती स्तोत्र प्रभावी आहे ते. आणि तसंच तुम्हाला जर पठण करता येत नसेल विष्णू सहस्रनाम तर तुम्ही फक्त जरी श्रवण जरी केलं तरी चालणार आहे. श्रवण म्हणजे काय, तर यूट्यूबला तुम्ही लावून द्यायचं आणि तुम्ही स्वयंपाक करताय, काम करताय, इतर अशी कामं करताना सुद्धा तुम्ही ऐकू शकता विष्णू सहस्रनाम. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण करा. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे बघा विष्णू सहस्रनामावली. आता विष्णू सहस्रनाम स्तोत्र झालं, आता विष्णू सहस्रनामावली बघा, विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली याच्यामध्ये खूप फरक आहे, कारण विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र आहे आणि विष्णू सहस्रनामावली ही आपले भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत, तर तुम्हाला ती दररोज बोलायची आहे. तर आता तुम्हाला कशी सेवा करायची, तर विष्णू सहस्रनामावली बघा, तुमच्याकडे जर आपले भगवान विष्णूंची मूर्ती जर असेल तर अतिशय उत्तम, आणि तसं जर नसेल ना तर तुम्ही आहे ना ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती तुम्ही आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर जरी केली तरी चालणार आहे. तर बघा, आपण आता मागच्या वेळेस आपण केलं होतं एकादशीला, आषाढी एकादशीला आपण जशी सेवा केली होती तुळशी पत्रावर 1000 अशी वाहिली होती आपण विष्णूंची नावे घेऊन, तसंच तुम्हाला आता काय करायचं, तुम्हाला 1000 नाही घ्यायची तुळशीपत्र, तर तुम्हाला आहे ना फक्त एकच घ्यायचं आहे तुळशीपत्र, तुम्हाला एकच घ्यायचं आहे तुळशीपत्र आणि तुम्हाला 1000 नावं बोलायची आहे. दररोज तुम्हाला एक तोडायचं आहे तुळशीपत्र आणि तुम्हाला दररोज 1000 नावं घ्यायची आहे आणि बाळकृष्णाच्या चरणी अर्पण करायचे आहे ते तुळशीपत्र. आता तर ज्यावेळेस आपण भगवान विष्णूंची नावं घेतो, आता बघा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, नमः मी केलं का, ओम केशवाय नमः, आता नमः केलं मी, त्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे तुळशीपत्र. तसं तुम्हाला एकच घ्यायचं आहे आणि 1000 नावे बोलायची तुम्ही आणि ते तुळशीपत्र तुम्हाला व्हायचं आहे. जरी एक घेऊन, आता तुम्हाला मी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला एक घेऊनच त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे, 1000 नावं घ्यायची आहे, एक तुळशीपत्र आणि 1000 नावे भगवान विष्णूंची. आणि जरी जमलं नाही तुम्हाला तर तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जरी या मंत्राचा जप केला तरी चालणार आहे. म्हणजे तुमच्या इच्छानुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. पण जर भगवान विष्णूंची 1000 नावे घेतली दररोज 4 महिने तर अतिशय उत्तम. बघा अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, तर तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही आवर्जून करा. आणि जर तुम्हाला आता नाहीच जमलं तर तुम्हाला मी सांगितलं की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जरी बोलले तरी चालणार आहे. तर तुम्हाला दररोज 4 महिने हे चातुर्मासामधले 4 महिने तुम्हाला दररोज एक तुळशीपत्र तोडायचं आहे एकच, आणि आपल्या बाळकृष्णाच्या चरणी अर्पण करायचं आहे. कारण आपले बाळकृष्ण जे आहे तर ते आपले भगवान विष्णूंचेच रूप आहे, तर त्यामुळे त्यांच्या याच्यावर जरी अर्पण केलं तरी चालणार आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची, खूप अशी प्रभावी सेवा म्हणजे बघा अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे आपलं व्यंकटेश स्तोत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आता माझे बरेच भक्त आहेत त्यांना माहीत आहेत, तर हे दररोजच बोलत असतात, पण बघा जे नवीन आहे त्यांना माहिती नाही, तर मी तुम्हाला सांगणार आहे जर तुम्ही करत नसाल काहीच तर तुम्हाला आता फक्त हे 4 महिने तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला या सगळ्या 4 महिन्यामध्ये अनुभव येणार म्हणजे येणार. तर म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा बोला व्यंकटेश स्तोत्र. तुम्हाला दररोज व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे तर तुम्ही एकदा बोला, 3दा बोला, 5 वेळा बोला, 7 वेळा बोला, 11 वेळा बोला, किंवा तुम्ही जरी 21 वेळा बोलले तरी चालणार आहे. बघा तुमच्या काही पैशाच्या अडचणी आहेत, तुम्ही कर्जबाजारी आहात, परत वेळेला काय करावं काय नाही सुचतच नाही आहे, तर त्याच्यावर सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र. अतिशय प्रभावी सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची. तर तुम्ही बोलू शकता, संस्कृतमध्ये बोला किंवा मराठीमध्ये जरी बोलले तरी चालणार आहे. आणि ज्यांना रोज शक्य नाही पठण करायला व्यंकटेश स्तोत्र, त्यांनी काय करायचं आहे बघा, व्यंकटेश स्तोत्र फक्त 2 मिनटं लागतात बोलायला. तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही आवर्जून बोला. आणि ज्यांना रोज जमत नाही, ज्यांना रोज शक्य नाही बोलायला, तर तुम्ही संकल्प करून खरंच तुमच्या पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या जर असेल ना तुमच्या, तर तुम्ही खरंच मी तुम्हाला सांगते तुम्ही संकल्प करून आहे ना सेवा करा. 3 दिवसाची करा, 21 दिवसांची करा किंवा 40 दिवसांची जरी केली तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला आहे ना आपल्या भगवान विष्णूंचं, आपल्या बालाजीचं दर्शन होणार आहे व्यंकटेश स्तोत्राने. म्हणून तुम्हाला सांगणार आहे तुम्ही हे अनुष्ठान असं करू शकता जर तुमचे खरंच आर्थिक समस्या असतील तर. पण काय होतं ना बघा, तुम्हाला मी आता सांगते, आपण जेवढी जास्त सेवा करू का तर तेवढं जास्त फळ जास्त पटीने जास्त प्रमाणात आपल्याला भेटत असतं. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे तुम्ही सगळ्या सेवा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. त्या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय तुम्हाला फळ त्याचं भेटेल म्हणजे भेटेल, आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण माझे स्वतःचे अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत असते कायम की तुम्ही सुद्धा सेवा करा माझ्यासोबत. आणि तुम्हाला आहे ना अजून एक सेवा करायची, तर ती सेवा कोणती तर बघा, विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा आहे विष्णू गायत्री मंत्र. तर ते तुम्हाला दररोज एकमाळ करायची आहे. जर नाहीच जमलं तुम्हाला तरी तुम्ही या 4 महिन्यामध्ये बघा दररोज जरी 16 वेळा बोलले तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. कारण तुम्हाला सांगू का, जर तुम्ही आहे ना असं स्वतः आहे ना म्हणजे असं कॉन्फिडन्स ठेवायचा की मला आजपासून 4 महिने कार्तिक एकादशीपर्यंत मला, तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही सुरुवात करा या सगळ्या सेवा करायला. जेवढी तुम्हाला जेवढी सेवा मी सांगते तर ती सेवा तुम्हाला जेवढी जमेल तेवढी तुम्ही करू शकता. याच्यामधली कोणतीही सेवा जरी केली तरी चालणार आहे, आणि जर सगळ्याच जमल्या तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला मी आता सांगते काय करायचं बघा, तुम्ही असं स्वतः कॉन्फिडन्स ठेवायचा की मी आजपासून 16 वेळा दररोज विष्णू गायत्री मंत्र बोलणार म्हणजे बोलणार, 16 वेळा बोलणार म्हणजे बोलणार. दररोज सकाळी आंघोळ केल्याच्या नंतर तुम्हाला जसं आपण स्वामींची माळ जपतो तशी तुम्ही माळ जपायची, आपण विष्णू गायत्री मंत्राची माळ जपली तर अतिशय उत्तम. 108 वेळा तुमचं तुम्ही नाव घ्याल विष्णूंचं आपल्या. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल, जर नाहीच जमलं तर तुम्ही 16 वेळा बोलले तरी चालणार आहे. बघा 16 वेळा तुम्ही खंड न पडता बोलायचं आहे विष्णू गायत्री मंत्र. आणि तसंच जर जमलं नाही तर फक्त तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जरी हे बोलले तरी चालणार आहे, पण दररोज बोला असं मी तुम्हाला सांगणार आहे. तर या झाल्या आता सगळ्या भगवान विष्णूंच्या सेवा. आता आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेच्या सेवा बघायच्या आहेत. आता लक्ष्मी माता तुम्हाला माहिती आहे किती चंचल आहे. तर आता आपल्या लक्ष्मी मातेच्या सेवा कोणत्या करायच्या तर बघा, श्रीसुक्त अतिशय प्रभावी सेवा श्रीसुक्ताची. तर श्रीसुक्त हे आपल्याला माहिती आहे की आपले हे बघा हे नित्यसेवेचं पोथी आहे ना हे पुस्तक, याच्यामध्ये सगळ्या मी तुम्हाला ज्या सांगितल्या त्या सेवा आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दररोज तुम्हाला पठण करायचं आहे श्रीसुक्त. तुमच्या घरामध्ये 2 टाईम झालं पाहिजे म्हणजे झालंच पाहिजे, सकाळी तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे श्रीसुक्त तुम्ही बोलायचं आहे नित्यसेवेमध्ये. आणि जर तुम्हाला जमत नाही बोलायला तर तुम्ही जर यूट्यूबला लावून दिलं काम करता करता तरी चालणार आहे. श्रीसुक्ताचं पठण करायचं तुम्हाला. आणि ज्यावेळेस बघा आपण संध्याकाळची सेवा करतो नित्यसेवा, संध्याकाळची ज्यावेळेस आपण पूजा करतो ना त्यावेळेस तुम्हाला श्रीसुक्त तुम्ही लावायचं आहे घरामध्ये.
तर तुम्ही जरी दिवसातून जरी दोनदा लावलं तरी चालणार आहे आणि जरी एकदा जरी लावलं तरी चालणार आहे. आणि जर बोलले पठण केलं तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला दररोज तुम्हाला बोलायचं आहे श्रीसूक्त एकदा तरी तुम्ही पठण करा, कारण आहे ना श्रीसूक्त आहे ना जरी असे बोलले तरी चालणार आहे. आणि तसंच आहे ना तुम्हाला मी सांगेल की बघा तुमच्याकडे जर श्रीयंत्र जर असेल किंवा आपल्या तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा बघा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तरी चालणार आहे. तर तुम्ही काय करायचं, तुम्ही कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन कसं करायचं काय त्याचेसुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला श्रीसूक्त तुम्हाला त्याच्यावर बोलायचं आहे. आणि तुमच्याकडे जर काहीच नसेल याच्यामधलं, श्रीयंत्र नसेल किंवा टाक नसेल, मूर्ती नसेल, फोटो नसेल, टाक नसेल, काहीच नसेल तुमच्याकडे, तर तुम्हाला काय करायचं आहे, सुपारी स्वरूप तुम्ही सुद्धा सुपारी स्वरूपसुद्धा तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. तर आपली कुलदेवी आहे असं तुम्ही समजायचं आहे सुपारीला आणि त्या सुपारीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि आता सगळ्यात शेवटची सेवा म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र. तर लक्ष्मी गायत्री मंत्र आपल्या सगळ्यांना माहीत आहे. ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपतीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. ते तुम्हाला दररोज तुम्हाला एक माळ करायची आहे 108 वेळा, म्हणजे 108 मणी असतात आपल्या माळेमध्ये. आपल्याला माहिती आहे आपण स्वामींची जशी माळ जपतो तशी तुम्हाला दररोज तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र बघा अतिशय प्रभावी सेवा आहेत ती. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला माळ जपायची आहे. जर नाहीच जमलं तरी तुम्ही जरी 16 वेळा जरी बोलले तरी चालणार आहे किंवा 11 वेळा बोला तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र तरी चालणार आहे. आणि कमळगठ्ठ्याची जर तुमच्याकडे जर माळ असेल तर कमळगठ्ठ्याच्या माळेवर सुद्धा तुम्ही बोलू शकता. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही कमळगठ्ठ्याच्या माळेवर सुद्धा बोलू शकता. तर या अशा सगळ्या सेवा आहेत आपल्या भगवान विष्णूंच्या आणि लक्ष्मी मातेच्या. जर तुम्हाला जर ज्या जमेल त्या तुम्ही करू शकता आणि सगळ्या केल्या तर अतिशय उत्तम. तुम्हाला बघा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला मी सांगणार आहे बघा, ज्यांना जमणार नाही, ज्यांना शक्य नाही त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जरी या मंत्राचा दररोज तुम्ही जप केला 4 महिन्यात तरी चालणार आहे, अतिशय उत्तम. जरी तुम्हाला आता समजा लिहिता वाचता येत नाही, नाही का, तुमच्या काही प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं तरी चालणार आहे. आणि तुम्हाला सांगू यूट्यूबला जर तुम्ही लावून दिलं दररोज तर काय होईल ना, तुमच्या कानी पडून पडून आहे ना तुमचासुद्धा पाठ होईल. आणि तुम्हाला बघा मी जी सगळ्यात सेवा सांगितली ना, आधी जी सेवा सांगितली तुम्हाला विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र आहे आणि विष्णू सहस्रनामावली ही आपल्या भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत. तर बघा विष्णू सहस्रनाम आहे ना, बघा ही छोटीशी पोथी आहे, हा ग्रंथ आहे छोटासा, याच्यात विष्णू सहस्रनाम आहे. आणि तसंच आहे ना आपल्या विष्णूंची आहे ना 1000 नावेसुद्धा आहेत या ग्रंथामध्ये. जर तुम्हाला जर हे भेटलं आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये भेटून जाईल हे विष्णू सहस्रनामाचा हा छोटासा ग्रंथ पुस्तक, तर तुम्ही हे आणायचं आहे. तर हे तुम्हाला मी सांगेल की तुम्हाला भेटून जाईल केंद्रामध्ये. आणि सगळी तुम्हाला जी काही सेवा सांगितली ती सगळी आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे दिलेली, तर तुम्हाला तशी सगळी सेवा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक धर्मात आपण काय करायचं, महिलांनी मासिक पाळीमध्ये काय करायचं, तर मासिक आपल्या 4 महिन्याचे हे आपले जे काही सेवा व्रत आहे तर 4 महिन्यामध्ये आपल्याला 4 वेळा प्रॉब्लेम येणारच आहेत, मासिक आपले धर्म येणारच आहेत. तर तुम्हाला सांगेल 4 महिन्यामध्ये काय करायचं, आपल्याला जर मासिक धर्म जर आता येतात नाही का, तर तुम्ही काय करायचं ते दिवस आहे ना 4-5 दिवस, कोणाचे 4 कोणाचे 5 दिवस असतात, तर ते दिवस तुम्ही स्किप करायचे आणि परत तुम्ही सुरुवात करायची तरी चालणार आहे. म्हणजे त्याच्यात जरी आता देवाला सुद्धा माहीत असतात आपले प्रॉब्लेम नाही का, तर काही विषय नाही. म्हणजे जरी मासिक धर्म जर आला तरी चालणार आहे. म्हणजे तुम्ही मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि परत तुम्ही सेवा चालू करायची कंटिन्यू जशी आहे तशीच, तसं केलं तरी चालणार आहे. आणि बघा या चातुर्मासामध्ये तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार खायचा नाही, कारण आपण अशा प्रभावी सेवा करणार आहोत. तर बघा आता तसंच आहे ना, श्रावण महिना येत आहे, तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा बघा आपण खात नसतो मांसाहार. तर तुम्हाला मी सांगणार आहे बघा की तुम्ही खायचंच नाही अजिबात, मांसाहार करायचा नाही, मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे तुम्हाला. ही सेवा कोणी करायची, तर ही सेवा कोणी करू शकतं, लेडीज जेंट्स सगळे काही करू शकतात. असं काही नाही की हिने करायची का आणि मी करायची का, तसं काहीच नाही. तर ही सेवा आहे ना कोणीही करू शकतं, याला काही वयाचे बंधन नाही, तर तुम्ही ही कधीही करू शकता. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे, हे जे नामस्मरण तुम्ही करणार तर ते तुम्ही कधीही कुठेही करू शकता, यालासुद्धा काही वेळेचे बंधन नाही. तर तुम्ही काम करता करता सुद्धा तुम्ही बोलू शकता. तर अशा या सेवा करा, सगळ्या भगवान विष्णूंच्या आणि लक्ष्मी मातेच्या सेवा करा आणि अनुभव घ्या. आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. आणि तुम्हाला मी सांगेल की बघा चातुर्मासामध्ये आपल्याला gopadama vrata म्हणजे एक छोटीशी रांगोळी आहे, आपल्याला ती काढायची असते दररोज आपल्या देवघरासमोर, आपल्याला आपल्या तुळशीजवळ, आपल्या उंबरठ्याजवळ काढायची असते. त्याच्यावर व्हिडिओ आहे, तर तुम्ही जो बघितला नसेल तर तुम्ही नक्की व्हिडिओ तो बघा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.